मस्त चटपटीत असं स्टफिंग असलेला खस्ता खुसखुशीत समोसा मी इथे बनवतेय. सगळ्यात पहिल्यांदा बटाटे उकडण्यासाठी लावतेय. स्वच्छ धुवून घ्यायचे, धुवून मग त्यामध्ये पाणी घालायचं आणि बटाटे एकदम सॉफ्ट असे शिजवून घ्यायचे आहेत. बटाटे एक मोठा एक बारीक असेल तर व्यवस्थित एकसारखा शिजत नाही, त्यामुळे मोठे बटाटे मी थोडेसे कट करून यामध्ये घातलेत. आता बटाटे उकडतायत तोपर्यंत इथे मी पीठ मळून घेते समोशासाठीचं. एका गाळणीमध्ये एक कप मैदा घेतला आहे मी आणि एक कप गहू पीठ घेतलं आहे. पूर्ण मैदा किंवा पूर्ण गहू पीठ तुम्ही घेऊ शकता. हे सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये काही कण कसपट असतील तर ते निघून जाईल. त्यासाठी याला मस्त खमंग चव येण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घालते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा मी यामध्ये तूप घालते, याऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. तूप किंवा तेल गरम करून वापरायचं नाही, नॉर्मलच मी इथे वापरलेलं आहे. आता हे तूप यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप या पिठाला व्यवस्थित लागल्यानंतर अशा पद्धतीने चेक करून बघायचं. हे पीठ आता व्यवस्थित तयार झालं आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा थोडासा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त सैलसर कणकेसारखा ठेवायचा नाही आहे, त्यामुळे एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून चेक करत करत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे पीठ व्यवस्थित मळणं महत्त्वाचं आहे. एकदम चांगलं असं ह्याला मळून मळून घ्यायचं आहे. मळून घेतलेलं पीठ हे आपल्याला पंधरा मिनिटे भिजायला ठेवायचं आहे. पंधरा मिनिटे कमीत कमी हे भिजलं पाहिजे. जर तुमच्याकडे जास्ती वेळ असेल तर अर्धा तास भिजलं तरी चालेल. पीठ भिजतंय तोपर्यंत समोस्याचं मी इथे स्टफिंग बनवून घेते. बटाटा उकडलाय, याची साल काढून घेते मी आणि हा बटाटा मॅश करून घेते. तुम्ही हवं तर किसून पण घेऊ शकता. एक कढई गरम व्हायला ठेवायची आहे, त्यामध्ये फक्त एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. किसलेलं आलं आणि एकदम बारीक बारीक अशी कट केलेली मिरची घातली आहे मी. दोन्ही हवं तर ठेचून पण घेऊ शकता. इथे मी मटार घातलेत, फ्रोझन मटार मी इथे अर्धा कप वापरलेले आहेत. याला शिजवायला जास्ती लागत नाही, थोडेसे सॉफ्टच असे ते असतात. दोन मिनिटे मटार परतून घेतल्यानंतर यामध्ये मॅश केलेला बटाटा घातलाय मी. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. काळं मीठ अर्धा चमचा घालायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट मी यामध्ये घातलंय. काळ्या मिठामुळे मस्त चटपटीत अशी याला चव येते.
हे सगळे मीठ मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याला आता जास्त शिजवायची गरज नाही आहे, फक्त मसाले यामध्ये मिक्स करून परतून घ्यायचं एक ते दोन मिनिटे. हे सगळं मिक्स झालं की यामध्ये टोमॅटो केचप घालायचं एक छोटा चमचा. छान चटपटीत अशी चव लागते याच्यामुळे. याचा आता गॅस बंद केला तरी चालेल, हे फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. समोशाचं हे स्टफिंग आपलं तयार झालंय, मस्त चटपटीत असं झालंय. हे थंड व्हायला मी बाजूला ठेवतीये. इथे पीठ आपण जे भिजायला ठेवलं होतं पंधरा ते वीस मिनिटे भिजलंय. हे मी थोडंसं मळून घेतेय, एकसारखं करून घेतेय. समोसे तळण्यासाठी गॅस अगदी लो हीट करून मी इथे तेल गरम व्हायला ठेवते. या पिठातला मी एक छोटासा गोळा काढून घेतलाय, हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर हे लाटत असताना मला तेलाची किंवा पिठाची गरज वाटत नाहीये, त्यामुळे आहे असंच मी हे लाटून घेते. तुम्हाला जर चिकटतंय असं वाटलं हे लाटताना तर तेल किंवा पीठ याला लावू शकता तुम्ही. इथे मी याची लाती लाटून घेतली आहे, अगदी खूप पातळ नाही आणि खूप जाडही नाही, लांबट असा याला मी एक शेप देऊन घेतलाय. याच्यामधून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हवं तर तुम्ही या शेपमध्ये बनवून घेऊ शकता सगळ्या पिठाचे आणि मग त्याचे समोसे बनवू शकता, पण मी सुरुवातीला या दोनचे तुम्हाला बनवून दाखवते आणि मग नंतर बाकीचे बनवून घेते. तयार केलेलं स्टफिंग मी इथे थंड करून घेतलंय. याला आपल्याला अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे आणि दुसरा भाग याच्यावरती चिकटवून घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे. हे फक्त अशा पद्धतीने थोडंसं दाबून दाबून हे पॅक करून घ्यायचं आहे आणि जो खोलगट भाग आहे यामध्ये बनवलेलं स्टफिंग घालून घ्यायचं आहे. खूप जास्त स्टफिंग यामध्ये भरायचं नाही, नाहीतर तेलामध्ये तो समोसा फुटतो, ते स्टफिंग बाहेर येतं. माझ्याकडून तसं थोडंसं जास्तीच भरलं गेलं आहे, अजून यापेक्षा कमी घातलं तरी चालेल. आता हे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. परत याला थोडंसं पाणी लावून घेते मी आणि एक बाजू अशी पॅक केल्यानंतर नंतर दुसरी बाजू एकावरती एक घेऊन अशा पद्धतीने हे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, ते समोसे ठेवताना व्यवस्थित ते उभे राहतात. मी हे छोटे छोटे समोसे बनवून घेते. तुम्ही याच पद्धतीने मोठे समोसे पण बनवू शकता. छोटे समोसे दिसायला छान दिसतात, खायला व्यवस्थित येतात आणि तळायला देखील त्याला जास्त वेळ लागत नाही. मोठे समोसे तळायला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे छोटे छोटे समोसे मी इथे बनवून घेतलेत. याच पद्धतीने बाकीचे देखील मी समोसे बनवून घेतेय. हे सगळे समोसे मी अगोदर बनवून घेतलेत, अजून तळायला मी घेतलेले नाही आहेत. तेवढ्या पिठाचे हे एवढे समोसे बनवून तयार झालेत. एका बाजूला आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय. तेल अजिबात जास्ती गरम नाहीये, एकदम कमीत कमी तेल गरम असलं पाहिजे. यामध्ये जेवढे बसतील तेवढे मी समोसे घालून घेतलेत. समोसे घातल्यानंतर लगेचच त्यामध्ये चमचा वगैरे घालायचा नाहीये. थोडेसे त्याचा कलर बदलला, थोडेसे वरून असे ड्राय झाले तसं वाटलं की मग हे आपल्याला थोडेसे असे हलवून घ्यायचे आहेत.
पूर्ण लो हीटवरती मी हे समोसे तळून घेणार आहे. हेच थोडंसं पेशन्सचं काम आहे, याला वेळ लागतो, पण हे व्यवस्थित तळले तरच खस्ता आणि खुसखुशीत होतात. आता हे मी पलटून घेते, सगळ्या बाजूने एकसारखे असे तळून घेते. यामध्ये माझ्याकडून थोडंसं जास्तीचं स्टफिंग भरलं गेलं आहे, त्यामुळे जिथे समोसे मी पॅक केले होते तिथून ते थोडेसे ओपन झालेले आहेत. पण हे समोसे याच्यामुळे अजिबात तेलकट होत नाहीत किंवा त्यातलं जे स्टफिंग आहे ते बाहेर आलेलं नाही आहे. या समोसांना मस्त कलर आला आहे, सगळ्या बाजूने एकसारखे असे फ्राय झालेले आहेत. हे मी पूर्ण लो हीटवरती तळलेत. मला हे समोसे तळायला पंधरा मिनिटे वेळ लागलाय, पण एकदम व्यवस्थित असे तळलेले आहेत. हे मी आता काढून घेतेय बाहेर. एकदम मस्त खस्ता खुसखुशीत आणि चटपटीत असं स्टफिंग असलेले हे समोसे तयार झालेत. तुम्ही पण या पद्धतीने हे समोसे बनवून बघा, अप्रतिम असे होतात. कशी वाटली तुम्हाला ही समोशाची recipe मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. परत भेटू एका नवीन recipe मध्ये. धन्यवाद.